सर्वांना जय महाराष्ट्र. तर आपण चाललोय आता नागेश्वरच्या मंदिरात पाटसला. तर मग जाऊया. कोणी निघाले आणि ताई. आपण फायनली आलो मंदिरात नागेश्वरच्या. आज जत्रा आहे बघा. पुरी आपल्या थांबले तिथं. चला, आपण चाललो आता एंट्री आपली मंदिराकडं, मंदिराच्या दिशेने आपली एंट्री आता सध्या. जत्राच आहे आज फुल जत्रा. ए चला सरळ आपण महादेवासाठी जत्रासाठी बिल आणले. जत्रा इकडं खूप मोठी आहे. खेळणे पाळणे, खेळणे पाळणे आपले जत्रा बघा. अंजुताई, छकुताई आपली जत्रा. सोड दिला, ए खाली सोड दिला, नाही पळत सोड. केळे वगैरे घ्या. काय घ्यायचं आहे? नाही केळे नाही घेऊ पुन्हा जाताना. मग आम्हाला फोन करू पुन्हा. मंदिरात आता नागेश्वरच्या मंदिरात आपण जवळजवळ आलोय. बघा भव्य असं मंदिर आहे. जत्रा आज शिवरात्री आहे म्हणून आपल्याला दर्शन पाडणं जावं लागणार आहे बरं का. नागेश्वर मंदिर पाटस एक नंबर पुरे आपले.
सर्वं शुचि सर्वं शुचि सर्वं शुचि सर्वं शुचि.
चला, दर्शन झालं आमचं आता छान. आता आपण दर्शन करून आता आम्ही हे अंजू पोरी शोकन्या. चलो हां, तिथं वाटलं काहीतरी घेऊ ना. हर हर महादेव. हा हे बी तिथं ठेवलं आहे भस्म भस्म. चला.
तर इथंच वाचा.
नागेश्वर मंदिर पाटस एक नंबर पुरे आपले.
सर्वं शुचि सर्वं शुचि सर्वं शुचि सर्वं शुचि.
चला, दर्शन झालं आमचं आता छान. आता आपण दर्शन.
दर्शन करून आता आम्ही हे अंजू कोरी शिवकन्या. चलो. हा, तिथं वाटलं काहीतरी घेऊ ना. हा, इथे. भस्म भस्म. चला.